जय भीम मित्रांनो, मी आतिश दीपंकर Satvahan YouTube channel वरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आफ्रिका खंडामधील एक नवाजलेले असे लेखक आहेत, त्याचे एक सुंदर असं वक्तव्य आहे की जोपर्यंत हिरण आपल्या स्वतःचा इतिहास लिहत नाहीत तोपर्यंत हिरणाच्या इतिहासामध्ये शिकाऱ्यांची शौर्यगाथा लिहिल्या जाईल. तशीच अवस्था भारताच्या इतिहासाची झालेली आहे. भारतामध्ये अस्तित्वात असलेला जो काही मागासवर्गीय वर्ग होता, जो या वर्णव्यवस्थेमध्ये एकदम खालच्या स्तराला होता, त्यांच्या शौर्याचा इतिहास लिहित असताना जे काही शिकारी रूपी उच्चवर्णीय होते त्या उच्चवर्णीय शिकारी रूप्यांनी त्याच्यामध्ये जे काही अस्पृश्य दीनदलित समाजाचा इतिहास होता त्याच्यामध्ये त्यांनी फक्त आणि फक्त शिकारी अर्थात सवर्णांच्या शौर्याचा इतिहास लिहिलेला आहे. तशीच अवस्था महाराष्ट्राच्या इतिहासाची सुद्धा झालेली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासाचं मोठं असं नाव असलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासाचा जर आपण अभ्यास केला तर त्यांच्या इतिहासामधील ठळक ठळक नावं जो कोणाचे दिसतात तर ते महार शूरवीरांचे आहेत. त्याच्यामधील त्याच शूरवीरामधील एक महत्वाचा असा शूरवीर रायप्पा महार याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये तपशील अशी माहिती पाहणार आहोत. रायप्पा महार हा मूळचा तुळापूर या गावचा होता. तुळापूर या गावामध्ये रायप्पाचा जन्म झाला होता आणि तिथून रायप्पाचं संगोपन होत गेलं. रायप्पा हा लहानपणापासूनच बलाढ्य, ताकदवान, शूरवीर आणि तल्लख बुद्धीचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा आपल्या स्वराज्याच्या सैन्यामध्ये 18 पगड जाती व खास करून मागासवर्गीय अस्पृश्य जातींना प्रवेश देण्याचं ठरवलं तेव्हा त्यांनी मोठ्या प्रमाणावरती महार सैनिकांना सुद्धा आपल्या सैन्यामध्ये सामील करून घेतलं होतं. त्याच महार सैनिकांमध्ये रायप्पा सुद्धा एक शूरवीर सैनिक म्हणून होता. रायप्पाच्या विषयी जर बोलायचं झालं तर रायप्पा संभाजी महाराजाचा लहानपणचा मित्र होता. संभाजी महाराजाच्या लहानपणीचा तो मित्र होता आणि मोठा होऊजेपर्यंत तो संभाजी महाराजासोबत खेळला, वाढला आणि एकदम त्यांची मैत्रता म्हणजे एकदम घनिष्ठ अशी मित्रता होती. संभाजी महाराज आपल्या खूप मोहिमांवरती ते रायप्पाला आपल्या सोबत घेऊन गेले होते. मोठमोठ्या मोहिमा, मोठमोठ्या युद्धामध्ये त्यांनी रायप्पाला आपल्या सोबत घेतलं होतं. एवढंच काय, रायप्पाला त्यांनी आपला स्वतःचा अंगरक्षक सुद्धा केलं होतं. रायप्पा वरती संभाजी महाराजाचा अतूट असा विश्वास होता आणि रायप्पाचा संभाजी महाराजावरती खूप असं प्रेम होतं. एका राजाविषयी जो प्रचंड असा मनामध्ये आदरभाव असावा तो प्रचंड प्रमाणामध्ये आदरभाव संभाजी राजाविषयी रायप्पाच्या मनामध्ये होता. संभाजी महाराजाचा शब्द आणि रायप्पांनी पूर्ण केला असा इतिहास राहिलेला आहे. तोच रायप्पा इतिहासाच्या काळामध्ये पडद्याआड करण्यात आला. काल परवा रिलीज झालेला एक पिक्चर छावा नावाचा, त्या पिक्चरमध्ये रायप्पाचा पूर्णतः इतिहासच लपवला गेला. त्या पिक्चरमध्ये रायप्पाला निग्लेक्ट करण्यात आलं, रायप्पाला दुर्लक्षित करण्यात आलं, त्याचं अनुलेखन करण्यात आलं. हे कुठेतरी रायप्पाच्या कर्तृत्वावरती अन्याय केल्याचा आहे आणि संभाजी महाराजाचा जो काही दोस्ताना होता त्याच्यावरती एक प्रकारचा आघात केल्याचा आहे. त्याच विषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर रायप्पा ही शूरवीर होता, रायप्पा हा बलाढ्य होता, रायप्पा हा ताकदवान होता. मूळ इतिहासाच्या मी मेन अशा घटनेवरती येतो आणि आपला व्हिडिओ सविस्तर करतो. तर छत्रपती संभाजी महाराज हे ईश्वरवरती होते आणि संगमेश्वर किल्ल्यावरती आहेत ही माहिती कोणीतरी गुप्तहेराने मुघलांच्या सैनिकांना दिली.
त्याच्यामध्ये काही इतिहासकारांचं असं म्हणणे आहे की जे काही शिर्के बंधू होते त्यांनी ती माहिती दिली होती. काही लोकांचं म्हणणं असं आहे, काही ब्राह्मण धर्मीय लोक होते त्यांनी माहिती दिली. असा इतिहासकारांच्या मध्ये एक दुमत झालेला आहे. महत्वाचा मुद्दा हे आहे की मुकरम खान नावाच्या मुघल सेनापतीने छत्रपती संभाजी महाराजावरती चाल केली आणि छत्रपती संभाजी महाराजाचा कपट आणि कारस्थानाने त्यांनी त्यांना बंदिस्त केलं होतं. छत्रपती संभाजी महाराजाला कैद केल्यानंतर त्याचा मित्र कवी क्लेश सुद्धा त्याच्यासोबतच होता. संभाजी महाराजाची अटक झाली आणि संभाजी महाराजांना मुघलांनी आपल्या ताब्यामध्ये घेतले याची माहिती रायगडावरती पोहोचली. रायगडावरती ही माहिती पोहोचताच क्षणी रायगड एकदम असं उफळून निघलं होतं. प्रचंड प्रमाणात दुःखामध्ये वाहून राहू लागलं होतं की आपल्या स्वराज्याचा मुख्य असा आधारस्तंभ कोण आहे, तर तो छत्रपती संभाजी महाराज आहे आणि तोच आज मुघलाच्या तावडीमध्ये आहे. परंतु शिवाजी महाराजाची एक शिकवण होती सर्व मावळ्यांना, सरदार मेला तरी मावळ मागे नाही हटला पाहिजे आणि तोच मावळ आपली स्वराज्याची ताकद म्हणून तिथे एकदम हिमतीने उभा होता. आणि ज्या काही संभाजी महाराजाच्या पत्नी होत्या येसुबाई, त्या सुद्धा तिथे मोठ्या ताकदीने राज्यकारभार पाहू लागल्या होत्या. संभाजी महाराजाला अटक झाली याची माहिती त्याचा परम मित्र असलेल्या रायप्पाला कळाली. आपला राजा, आपला मित्र, ज्याच्यावरती आपण जीव निछावर करण्यासाठी नेहमी कटिबद्ध असतो, तो असा आपला छत्रपती आज मुघलांच्या तावडीमध्ये अटक आहे. माहिती आली रायप्पाला की छत्रपती संभाजी महाराजाला प्रचंड प्रमाणाचा त्रास दिला जात आहे, त्यांना प्रचंड प्रमाणाच्या वेदना दिल्या जात आहे, त्यांना प्रचंड प्रमाणाचा एक असा त्रासातून त्यांना नेलं जात आहे. ही सर्व माहिती जेव्हा रायप्पाला कळाली तेव्हा रायप्पा मनातून असा आतमधून हादरला होता. त्याचं मन कुठंतरी असं खिन्न होऊ लागलं होतं की आपला राजा हा मुघलांच्या ताब्यामध्ये आहे आणि त्याला वाचवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजाला वाचवण्याचं मनामध्ये वज्र संकल्प करून रायप्पा आपले काही महार सैनिक घेऊन तो बहादूरगडाकडे चाल करून येतो. छत्रपती संभाजी महाराजाला बहादूरगडावरती अटक करण्याचं त्याला माहिती मिळाली आणि बहादूरगडाकडे तो आपला जो थोडके महार सैनिक घेऊन तो तिकडे चाल करून जातो. बहादूरगडावरती गेल्यानंतर तो तिथे पाणी वाटप करणाऱ्या सेवकांची वेशभूषा सर्व महार सैनिक धारण करतात आणि रायप्पा सुद्धा धारण करतो. आणि पाणी वाटप करणाऱ्या सेवकांची वेशभूषा धारण करून तो सैन्यामध्ये पाणी वाटप करत असतो. रायप्पाच्या कानावरती खबर येते, कोण्यातरी एका राजाची धिंड काढलेली आहे. त्याची धिंड काढून त्याच्या देहाची विटंबना केली जात आहे. हे कळालं तेव्हा रायप्पा एका मुघल सैनिक, कोणाची धिंड काढलेली आहे? तेव्हा मुघल सैनिक सांगतो की मराठ्यांच्या छत्रपती संभाची धिंड काढलेली आहे. ही घटना, ही जी काही गोष्ट आहे रायप्पाच्या कानावर पडताच रायप्पाची तळपायाची आग मस्तकाला चढते आणि रायप्पा प्रचंड प्रमाणामध्ये रागाने लालबुंद होऊन त्याच्या डोळ्यामध्ये अक्षरशः सूर्य अवतरल्यासारखे त्याचे डोळे होतात आणि तो प्रचंड रागाने असा चिडतो आणि त्या मुघल सैनिकाकडे पाहतो आणि त्याच्या मनामध्ये, हृदयामध्ये आग पेटलेली असते की आता आपण आपल्या छत्रपतीला वाचवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. रायप्पाची सैनिक सुद्धा रायप्पाच्या इशाऱ्याकडे वाट धरून होते की रायप्पा कधी आपल्याला इशारा करतो आणि आपण छत्रपती संभाजी महाराजाला वाचवण्याचा जो काही प्रयत्न आहे तो आपण करूया. छत्रपती संभाजी महाराज ची दिंड उंटाला बांधून साखळदंडामध्ये उंटावरती त्याला बसवलं असतं, उंटाला त्याला असं बांधून त्यांची दिंड रक्तबंबाळ अवस्थेमध्ये तो पूर्ण बहादूरगडाशी त्यांना फिरवल्या जात असते. तेव्हा रायप्पा आपल्या कमरेची शमशीर काढतो आणि साखळदंड तोडण्याचा केविलवाणा प्रयत्न करून मुघल सैनिकांवरती चाल करतो. मुघल सैनिकांवरती चाल करून रायप्पा जातो आणि उंटावरती चढून छत्रपती संभाजी महाराजांचा साखळदंड तोडण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यामध्ये मुघलांच्या हजारो शमशिरा रायप्पाच्या दिशेने चाल करून येतात आणि रायप्पा त्यांच्याशी एकांगी झुंज करतो, साखळदंड तोडण्याचा प्रयत्न करतो. पण मुघलांची सेना प्रचंड होती, भयानक अशी होती आणि मोठ्या प्रमाणात होती. पण रायप्पाच्या प्रयत्नापुढे ते सुद्धा छोटे होते, म्हणून रायप्पा आपल्या तलवारीने मुघलांच्या सेनेला चराचर कापत असतो. तेवढ्यामध्ये रायप्पावरती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती हजारो तलवारीचे वार होतात आणि रायप्पा तिथे धरातीर्थ पडतो आणि रायप्पाचं रक्त हे छत्रपती संभाजी महाराजांच्या पायावर जाऊन पडतं आणि आपल्या राजाच्या जीव वाचवण्याचा जो काही कृत्य होतं, कृत्य करत करत रायप्पा वीर मरण येऊन त्याच धर्तीवरती पडतो आणि तिथे रायप्पाचा अंत होऊन जातो. मित्रांनो, एका व्यक्तीविषयी आपल्या मनामध्ये प्रचंड असा आदर आहे आणि एका व्यक्तीविषयी आपण आपल्या जीवाची बाजी करायला सुद्धा तयार असतो. त्या व्यक्तीच्या जीव वाचवण्यासाठी रायप्पाने केलेले कृत्य निश्चितच हे एक प्रकारचं इमानदारीचं प्रतीक होतं की ह्या गोष्टीवरून एक इतिहास जगाच्या समोर आला की महार सैनिक जे काही होते ते आपला जो कोणी राजा होता त्याच्याविषयी एकनिष्ठ होते आणि त्याच एकनिष्ठतेचं प्रतीक म्हणजे रायप्पा महार होतं आणि रायप्पाच्या रक्ताने छत्रपती संभाजी महाराजाचे पाय धुले गेले. याच्यावर मोठं कर्तृत्व रायप्पा स्वतःचं मानत नव्हता, कारण माझ्या छत्रपतीच्या वंशजाला वाचवण्यासाठी, माझ्या छत्रपतीला वाचवण्यासाठी मी माझं रक्त सांडवलं आणि मी माझ्या रक्ताने त्यांचा अभिषेक केला. हा अभिमान रायप्पा आपल्या मनामध्ये घेऊन गेला आणि इतिहासामध्ये तो जमा झाला आणि इतिहासामध्ये तो अजरामर झाला. परंतु हा इतिहास सांगत असताना मी जे शब्द पुढे वापरला होता की सवर्ण इतिहासकारांनी नेहमी अस्पृश्य इतिहासकारांवरती अन्यायच केलेला आहे आणि त्यांनी नेहमी अस्पृश्य इतिहासकारांना निग्लेक्ट करून, दुर्लक्ष करून त्यांना कुठेतरी सांधीला बसवण्याचं काम केलं आणि त्या इतिहासावरती पडदा टाकण्याचं काम केलं. हा इतिहास जगासमोर आला पाहिजे हा आमचा प्रमुख असा हेतू होता आणि तोच हेतू घेऊन आम्ही व्हिडिओ केलेला आहे. म्हणून मित्रांनो, मी माझ्या तरुण युवा मित्रांना आवाहन करतो या व्हिडिओ मार्फत की तुम्ही सुद्धा आपल्या इतिहासाची उजळणी करा, आपल्या इतिहासाचा अभ्यास करा आणि जगासमोर आपला खरा इतिहास मांडण्यासाठी तुम्ही तत्पर राहा. कारण आपण बाबासाहेब आंबेडकरांचं सुंदर असं वाक्य आहे, बाबासाहेब म्हणतात की जो समाज इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही. म्हणून आपल्याला इतिहास न विसरता आपल्याला इतिहासाचे पाईक होऊन, इतिहासाची प्रेरणा घेऊन आपल्याला आपल्या समाजाची, आपल्या शूरवीरांची व आपण केलेल्या कार्यकर्तृत्वाची जी काही गोष्टी आहे ती आपल्याला जगासमोर सांगायची आहे. महार सैनिकांच्या कार्यकर्तृत्वावरच छत्रपती साम्राज्य वाढलं, छत्रपतीचं स्वराज्य वाढलं आणि ह्याच स्वराज्यामध्ये मोलाचा आणि खारीचा नाही तर सिंहाचा वाटा कोणाचा होता? तर तो महाराचा होता. आणि त्याच महार सैनिकाला नंतरच्या काळामध्ये पेशवाई आली आणि पेशवाईच्या काळामध्ये महारांना दूर करण्यात आलं आणि त्या दूर करून महारांवरती वेगवेगळे निर्बंध लादले आणि त्याचाच दुष्परिणाम असा झाला की ज्या महारांनी स्वराज्याची निर्मिती केली होती त्याच महारांनी पेशवाईचा अंत केला आणि पेशवाईला नस्तेनाबूत केलं होतं. हा आमच्या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. जर तुम्हाला या व्हिडिओविषयी काही सूचना असतील व पुढील कोणत्या व्हिडिओविषयी सूचना असतील तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगत राहा. आम्ही आमच्या परीने इतिहास समाजासमोर आणण्यासाठी काम करत असतो, प्रयत्न करत असतो. तुम्ही आमच्या पाठीशी खंबीरतेने उभे राहा, आमचं मनोबल वाढवा आणि आमचे व्हिडिओ शेअर करत राहा. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय, जय शिवराय.